के छह बजकर पंद्रह मिनट होने को है. आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात चसोटी इथं झालेल्या ढगफुटीनंतर मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. आतापर्यंत किमान साठ जणांचा मृत्यू झाला असून शंभरपेक्षा जास्त जण जखमी झाले आहे. राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल, लष्कर, पोलीस आणि स्थानिक प्रशासन युद्धपातळीवर मदत आणि बचाव कार्य करत आहे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी आज चसोटी गावाला भेट देऊन परिस्थितीचा तसंच मदत आणि बचाव कार्याचा आढावा घेतला आणि प्रत्यक्षदर्शींशी संवाद देखील साधला. रशियाकडून तेल खरेदी करत असल्यामुळे भारत चीनवर लादलेल्या अतिरिक्त पंचवीस टक्के शुल्काची आकारणी न करण्याचे संकेत अमेरिकेने दिले आहे. याबाबत दोन ते तीन आठवड्यात निर्णय घ्यावा लागेल असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. युक्रेनमधलं युद्ध संपवण्याच्या दिशेनं पावलं उचलली नाहीत तर रशियावर आणि रशियाकडून तेल खरेदी करणाऱ्या देशांवरही निर्बंध लादण्याचा इशारा ट्रम्प यांनी दिलाय. चीन आणि भारत रशियाच्या तेलाचे अव्वल दोन खरेदीदार आहेत. सोळा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी झालेल्या चिमूर क्रांती दिनानिमित्त आज राज्याचे आदिवासी विकास विभागानं विभागाचे मंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी शहीदांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्यांनी चिमूर इथं हुतात्मा स्मारक आणि किल्ला परिसरातील शहीद स्मारक तसंच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि शहीद बालाजी रायपूरकर यांच्या पुतळ्याला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. माजी मंत्री आणि भाजपचे नेते पद्माकर वळवी यांनी आज बुलढाण्यात काँग्रेस पक्षात प्रवेश केला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या निवासस्थानी हा प्रवेश झाला. यावेळी माजी मंत्री प्राध्यापक वसंत पुरके, रोशन गावित उपस्थित होते. माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. लवकरच नंदुरबार इथं भव्य कार्यक्रमात त्यांच्या सहकाऱ्यांनाही काँग्रेस पक्षात औपचारिक प्रवेश देण्यात येईल. पद्माकर वळवी यांच्या काँग्रेस प्रवेशानं नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला आणखी ताकद मिळेल असं सपकाळ म्हणाले. नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवल्यानुसार आज विदर्भातील गडचिरोली, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर जोरदार पावसासह वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट नागपूर, अकोला आणि अमरावती इथं जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.